जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 23/12/2024 रोजी उरुळी कांचन येथे विश्वरत्न, भारतीय राज्यघटनेचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणारा अमित शहा याचा निषेध करण्यासाठी निषेध मोर्चा आयोजित करण्यात आला होता. हवेली तालुक्यातील शेकडो फुले शाहू आंबेडकरी अनुयायी मोर्चात सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच अमित शहा गृहमंत्री झाला आणि संविधान निर्मात्यालाच एकेरी भाषेत अवमान करीत आहे. एक मवाली गुन्हेगार तडीपार, नीम का पत्ता कडवा है, अमित शहा भडवा है, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, अशा घोषणेने उरुळी कांचन परिसर दणाणून गेला होता. यावेळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. देशात सर्वत्र भाजपचा छी थू करण्यात आला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सामन्यांना जायचं आहे आणि लय वेळ झालेला आहे. आज परभणी या जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी विटंबना झाली ती झाली नाही पाहिजे आणि ज्यांनी केली, माझं एक दलित समाजाचा म्हणून मी आवाहन करतो की तसले कुत्रे ना आमच्या समोर जर आले तर आम्ही त्यांना भर दिवसा जाळू, आमच्यात एवढी ताकद आहे. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे जे बाबासाहेबांच्या विरोधात बोलतेत तिथं त्याचं नाव काय आहे? माझ्या पुढं काय ते झुराळ आहे, मला त्रास वाटते. आम्ही झोपीत बी बाबासाहेबांना हे करतो, स्वप्नात बी आमच्या बाबासाहेब असते. तर तो माधुरचोत कोण आहे ना अमित शहा, त्याला माझं आव्हान आहे, तुझी लायकी बी नाही कुत्र्या बाबासाहेबांचं नाव घ्यायला. बाबासाहेबांचं नाव घ्यायला कमीत कमी 5 मिनिटं लागते. तुझं नाव नुसतं अमित शहा आहे म्हणलं, तू कुठल्या लेवलचा आहे? तू आमच्या बापाचं, महापुरुषांचं नाव त्या कुठं संसदांमध्ये घेतो. तुझी जर लायकी जर असती ना तर तू बाबासाहेबांच्या पुढं बोललाच नसता. तुझी लायकी अजिबात नाही. तुला जो तू आता सध्या जिथं आहे, तुला जो तू झालाय ते फक्त बाबासाहेबांमुळं झालेलं आहे, हे तुला बी माहिती आहे आणि साऱ्या महाराष्ट्रातल्या जनतेला बी माहिती आहे. कुत्र्या, ह्याच्या पुढं तू जर निवडून आला तर तुला सांगतोय, बाबासाहेबाची अवलाद नाही, तू जिंदगीत निवडून येणार नाही. जो बाबासाहेबाचा, भीम सैनिकाचा, लोकसैनिकाचा खरा.
रक्तातला माणूस जर असेल तर त्या माधुरच्यातला मतदान करायचं नाही, लक्षात ठेवा. ही माझं तुम्हाला आव्हान आहे. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
ऐका ना, 2-2 मिनिटच घ्या, 2-2 मिनिटं घ्या. खुर्ची थांबा. तुम्ही दिसणार नाही.
प्रथमतः सर्व महापुरुषांना विनम्र असं अभिवादन. आपण सर्वजण निषेध सभेमध्ये, निषेध मोर्चामध्ये आपण सर्वजण सहभागी झालात. ते म्हटलं जातं ना, हक की लढाई में निमंत्रण भेजा नहीं जाता, जिनका जमीर जिंदा है वो खुद भी युद्ध चले आते. या उक्तीप्रमाणे आपण सर्वजण या ठिकाणी निषेध आंदोलनामध्ये सहभागी झाला, त्याबद्दल प्रथमतः मी सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मित्रांनो, काही एक 7-8 दिवसापूर्वी परभणी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृतीच्या संविधान पुस्तकाचं जे विटंबन झालं होतं, त्या विटंबन झाल्यामुळे तिथल्या परभणीतील आंबेडकर अनुयायांनी जो काही मोर्चा काढला होता, ज्या आंदोलन केलं होतं, या आंदोलनादरम्यान आपल्या भीम सैनिकांना पोलिसांच्या प्रशासनाच्या वतीने कठोर अशी शिक्षा देण्यात आली होती, त्यांना मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीच्या निषेधार्थ आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, आपण सर्वजण संविधानाला मानणारे आपण सर्वजण बहुजन आहोत. आज संविधाना जर कुठं गालबोट लागलं किंवा महापुरुषांचा जर कोणत्या ठिकाणी अपमानास्पद वक्तव्य करण्यात आलं तर आपण सर्वजण संविधानिक पद्धतीने आपण आंदोलन करत असतो. हे आंदोलन करतो म्हणजे या प्रशासनाला माझा प्रश्न आहे, हे आंदोलन आम्ही संविधानिक पद्धतीने जे करत असतो हे करतो म्हणजे आम्ही काही देशद्रोही आहोत का? प्रत्येक वेळेस आंदोलन केल्यानंतर आमच्या भीम सैनिकांवर लाठीचार्ज केला जातो, अमानुष पद्धतीने आम्हाला मारहाण केली जाते, आम्ही काय देशद्रोही आहोत का? प्रत्येक ठिकाणी महापुरुषावर जर अन्याय होणार असेल, जर कोण अपशब्द करणार असेल तर हा भीम सैनिक रस्त्यावर उतरणार आहेत. या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. तुम्ही आज आम्हाला लाठीचार्ज करताल, उद्या आम्हाला तुरुंगात टाकताल, पण ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा कोणताही महापुरुष असेल, ज्या ठिकाणी अन्याय होईल, तुमचा लाठीचार्ज काय, तुमच्या बंदुकीच्या गोळ्यात सुद्धा झालेला हा भीम सैनिक तयार आहे. मित्रांनो, आपण ही एक बाब लक्षात घेतली पाहिजे. आपण 2018चा जर इतिहास पाहिला, 1 जानेवारीचा इतिहास 2018 मध्ये कुणाच्या काळामध्ये झाला? या भाजप सरकारच्याच काळामध्ये झाला. आणि आज पुन्हा परभणी झाली तर कुणाच्या काळामध्ये झाली? तर या भाजप सरकारच्याच काळामध्ये झालेली आहे. तर RSS ला मनुस्मृती लागू करायचे, त्यामुळे वारंवार वारंवार कोणत्या ना कोणत्या प्रक्रिया करत असती. पण आपला भीमसैनिक हा जागरूक असल्यामुळे ह्यांच्या कुठल्याही प्रक्रिया यशस्वी ठरत नाही. मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपल्या भारतीय संसदेमध्ये भारताचे गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून एक आंबेडकर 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 ही आता सध्या फॅशन झाली आहे. जर तुम्ही भगवानाचं किंवा देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्गात गेलं असतं. अरे गुंड प्रवृत्तीच्या, तुला लय देवाचं नाव घ्यायचं, घेणं जाणार तिकडे मसनात जाणार तर स्वर्गाचा काय आम्हाला पडलं तुझ्या याचं?
तडीपार गुंड. तुझी लायकी आहे का आमच्या बाबासाहेबांवर बोलण्याची तुझी? हा, माझा अमित शहाला प्रश्न असेल, प्रशासनालाही प्रश्न आहे, तुम्ही का त्यांना आजपर्यंत अटक करत नाही? प्रत्येक वेळी फक्त तुम्हाला भीम भीम आणि आंबेडकरी समाजच दिसतो का? अमित शहाला म्हणा, तुला जर या आंबेडकरी समाजाच्या तीव्र भावना जर पाहायच्या असेल तर चंद्रकांत पाटलाला विचार काय केलं होतं. तुम्ही तुमचं जेडपस सुरक्षा काढा आणि मग बोला बाबासाहेब आंबेडकरांवर, मग दाखवून दिला भीमसैनिक काय येते. मला या प्रशासनाला एकच विनंती करायची की आपण राजकारण करा, समाजकारण करा, पण या महापुरुषांचा कुठेही नाव लौकिक झालं नाही पाहिजे, कुठेही त्यांच्या नावाला कुठेही काळीमा नाही लागली पाहिजे, अशा पद्धतीचं राजकारण करा. आपल्या आपल्या स्वार्थासाठी या महापुरुषांच्या नावाची बदनामी करू नका, याच मला या सर्व भीमसैनिकाच्या उपस्थित या ठिकाणी सांगायचं आहे. आणि जे उपस्थित राहिले त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि जे नाही उपस्थित राहिले त्यांच्यासाठी एक मला म्हणावंसं वाटतं, खुर्ची के लिए जालिमों की सौदागिरी न कर, खुर्ची के लिए जालिमों से सौदागिरी न कर, खुर्ची के लिए जालिमों से सौदागिरी न कर, और खुर्ची के लिए जालिमों से सौदागिरी न कर और महापुरुषों के कातिलों की बाइज्जत बरी न कर.